माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये जुनी मिलच्या मैदानावर चोरीचा मोबाईल विकण्यासाठी आल्याची खबर मिळाली आणि गुन्हे शाखेच्या पथकाने पद्धतशीरपणे सापळा लावून त्या पळून जाणाऱ्याला पाठलाग करून पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 2 मोबाईल, एअरपॉड असा 1,00,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पथकाकडून रविवारी ही माहिती देण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणेने नाकाबंदीपासून ते शहरातील विविध भागामध्ये घडणाऱ्या गुन्ह्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. दुपारी गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक त्यांच्या सहकाऱ्यांसह खासगी वाहनातून गस्त घालताना त्यांना खबऱ्याकडून जुनी मिल परिसरामध्ये करजगी कॉम्प्लेक्सच्या मोकळ्या मैदानात एक चोरटा चोरीचा मोबाईल विकण्यासाठी आल्याची माहिती मिळाली. लागलीच पथकाने घटनास्थळी पोहोचून सापळा लावला. खबऱ्याने दिलेल्या माहितीनुसार एक 45 वयाच्या आसपास अनोळखी व्यक्ती संशयितरित्या वावरताना पथकाला दिसला. पथकातील पोलीस त्याच्याजवळ आले, तो पळून जाऊ लागला. त्याचा पाठलाग करून ताब्यात घेण्यात आले. नाव व पत्ता विचारण्यात आला असता उमेश बंडू उकरंडे, वय वर्ष 45, राहणार मल्लिकार्जुन नगर, अक्कलकोट रोड, solapur अशी माहिती त्यांना दिली. त्याची झडती घेण्यात आली. त्याच्या बँकेत 2 मोबाईल, लॅपटॉप, एअरपॉड, विविध बँकेचे debit, credit card, Aadhaar card मिळाले. अधिक चौकशी त्याने वरील मुद्दे चोरीचा असल्याचे सांगितले. पोलीस रेकॉर्डवरील माहिती तपासली असता या चोरट्यानं फौजदार चौडी, जोडभावीपेठ पोलीस ठाणे आणि लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी केल्याचे निष्पन्न झाले. अशा प्रकारे 3 गुन्हे उघडकीस आणण्यात आले असून गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले असून 1,00,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.